हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते एकदम सोप्या पद्धतीनं चमचमीत अशी पावभाजी. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात. तर सगळ्यात पहिले इथं 2 बटाटे घेतलेले आहेत, त्याच्यावरली साल काढून असं बारीक कापून घेतलेलं आहे. त्यानंतर बीट घेतलेलं आहे अर्ध, त्याच्यावरली पण साल काढून असं बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर फ्लावर घेतला आहे बारीक करून, मटर घेतलेले आहेत, कांदा घेतला आहे बारीक चिरून एक, त्यानंतर गाजर घेतलेला आहे बारीक चिरून. तुम्ही या भाज्यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकता. त्यानंतर काय केलं आहे, कुकर ठेवला गॅसवर गरम करायला, कुकर गरम होऊ दिला. त्यानंतर याच्यामध्ये ना अर्धा चमचा तेल घातलेलं आहे आणि ना अर्धा चमचा बटर घालून घेतलेला आहे. तेल आणि बटर चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये ना सगळ्यात पहिलं बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा चांगला परतवून घ्यायचा. त्यानंतर ना फ्लावर घालायचा आहे, फ्लावरही चांगला परतवून घ्यायचा आहे. तुम्ही सगळ्या भाज्या एकत्र टाकू शकता, पण ना मी अगोदर कांदा आणि फ्लावर चांगलं परतवून घेतलेलं आहे, जेणेकरून ना कांद्याचा आणि फ्लावरचा कच्चा वास कमी व्हावा तोपर्यंत परतवून घेतले. त्यानंतर ना मटर, बटाटा, बीट, गाजर घालून घ्यायचं आणि चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता हे परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये ना अर्धा चमचा हळदी पावडर टाकून घ्यायचा आहे. तर हळदी पावडर टाकून झाल्यानंतर आता याच्यामध्ये ना अर्धा चमचा ना पावभाजी मसाला घालून घ्यायचा आहे आणि चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता हे परतवून झालं, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ना भाज्या शिजेल इतके ना पाणी घालून घ्यायचं आहे. आता पाणी घालून झालं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मिक्स करून झालेलं आहे. तर आता ह्याला ना एक 3 शिट्ट्या वाजवून घ्यायच्या आहे. 2 शिट्ट्यामध्येही चांगल्या भाज्या शिजतात, पण ना बीट आणि बटाटा लवकर शिजत नाही, त्यामुळं ना ह्याला 3 शिट्ट्या वाजवून घ्यायचा आहे. आता कुकर लावून घेतलेला आहे. आता याच्या 3 शिट्ट्या वाजतायत, तोपर्यंत इकडं ना भाजीची तयारी करून घेतलेली आहे. तर सगळ्यात पहिले इथं 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर 2 टमाटे ना बारीक चिरून घेतलेले आहेत. तर एक मिरची घेतलेली आहे. तुम्ही मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर 10-12 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात, एक तुकडा अद्रकाचा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली आणि शिमला मिरची घेतलेली आहे बारीक चिरून. तर चला मग आता आपल्या 3 शिट्ट्याही वाजून झालेल्या आहेत आणि आता तुम्ही बघू शकता आपल्या भाज्यांना कलर किती छान आलेला आहे आणि छान अशा भाज्या चांगल्या शिजलेल्या पण आहेत. तर चला मग फोडणी टाकायची तयारी करूया. तर सगळ्यात पहिलं बघा कढई ठेवलेली आहे गरम करायला. कढई चांगली गरम होऊ दिलेली आहे. आता याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल टाकून घेतलेला आहे आणि ना याच्यामध्ये अर्धा चमचा बटर घातलेला आहे. तर तुम्ही नुसतं बटर किंवा नुसतं तेलही वापरू शकता, पण मी इथं ना दोन्ही वापरलेलं आहे. आता हे दोन्ही टाकून झाल्यानंतर चांगलं गरम होऊ दिलं. त्यानंतर याच्यामध्ये ना अद्रक लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे आणि ना अद्रक लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत चांगलं परतवून घेतलेलं आहे. आता हे परतून झाल्यानंतर याच्यामध्ये ना बारीक चिरलेला कांदा घालून घेतला आणि कांदा चांगला असा परतवून घ्यायचा आहे. कांदा कच्चा सोडला ना तर भाजीची टेस्ट वेगळीच येते, त्यामुळं कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगला तळून घेतला. त्यानंतर हिरवी मिरची घातलेली आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता मिरची चांगली परतवून घेतली. त्यानंतर ना आता याच्यामध्ये ना बारीक चिरलेला टमाटा घालून घ्यायचा आहे. टमाटंही चांगलं परतवून घ्यायचं. पूर्ण टमाट्याची पेस्ट झाली पाहिजे तोपर्यंत याला चांगलं परतवून घ्यायचं. आता इथं आपलं टमाटं थोडं थोडं शिजलेलं आहे. तर आता हे लवकर शिजावं त्यासाठी ना मी थोडंसं मीठ घालून घेणार आहे. मीठ घातल्यानं टमाटर लवकर शिजतं आणि चांगलं मेल्ट पण होतं. तर आता इथं बघू शकता टमाटर आपलं चांगलं मेल्ट झालेलं आहे आणि ना टमाट्याला तेल पण सुटलेलं आहे छान असं. तेल सुटल्यानंतर बघा आता याच्यामध्ये ना बारीक चिरलेली शिमला मिरची घालून घ्यायची आहे. तुम्ही शिमला मिरची ना भाज्या शिजवतानाही घालू शकता, पण भाज्या शिजवताना शिमला मिरची टाकली ना काळी पडते शिमला मिरची, त्यामुळं ना आता इथं मी फोडणीमध्ये घालून घेतलेलं आहे. आणि ना शिमला मिरची शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळं ना फोडणीमध्येच टाकून घ्यायचं. आता शिमला मिरची टाकून झाल्यानंतर चांगलं असं परतवून घेतलं. त्यानंतर ना थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे तेलामध्येच. तर कोथिंबीर तेलामध्ये टाकलं ना टेस्ट खूप छान येते कोथिंबीरीची. तर आता छान असं तेल सुटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये ना 1 चमचा हळदी पावडर, 2 चमचे धने पावडर टाकून घेतलेला आहे आणि आता ह्याला चांगलं परतवून घेतलेलं आहे. तर बघू शकता चांगलं परतवून झाल्यानंतर याच्यामध्ये ना 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या वापरातलं तिखट टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तर लाल तिखट टाकल्यानंतर चांगलं परतवून घ्यायचं, जेणेकरून ना चांगला मसाला शिजला पाहिजे. तर आता इथं मसाले करपू नये म्हणून थोडंसं ना पाणी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर 2 चमचे ना पावभाजी मसाला घालून घेतलेला आहे.
आता पावभाजी मसाला घालून झाल्यानंतर चांगलं परतवून घ्यायचं आहे. तर इथं मी ना सुहानाचा पावभाजी मसाला वापरलेला आहे. तुम्ही तुमच्याकडं जो अवेलेबल आहे तो पावभाजी मसाला घालू शकता.
आता याच्यामध्ये ना भाज्या घालून घेते मी. सगळी भाज्या घालून झालेल्या आहेत बघा. त्याला चांगलं मिक्स करून घेते मी. तर बघा भाज्या ना चांगल्या शिजल्यामुळं ना मॅशरची तर काही गरज बी पडत नाही, पण ना चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळं ना मॅशरनं मऊ करून घेते मी याला. पावभाजी बनवायला ना जास्ती करून ना लोखंडाचा मोठा तवाच वापरला पाहिजे, छान होते. पण आता आपल्याकडे नाही आहे म्हणून मी कढईत बनवलेली आहे. कढई बी ना मोठ्या ह्याचीच घ्यायची, बुडाची, पसर बुडाची, म्हणजे छान मॅश करता येतं. नाहीतर असं बी केलं तरी बी छान होतं, असं काही नाही आहे. तर बघू शकता छान अशी बघा सगळ्या भाज्या चांगल्या शिजल्यामुळं ना किती छान मस्त मॅश झालेली आहे भाजी, बघू शकता तुम्ही. आता बघा छान असं मिक्स झालेलं आहे.
खाली हात आडवा
आता बघा चांगलं मॅश करून झालेले आहेत भाज्या, बघू शकता तुम्ही. बारीक चवीनुसार मीठ घालायचं आहे, बघून टाकायचं आहे. मीठ भाज्या शिजवतानाही घातलेलं होतं, जेवढं लागेल तेवढंच घालायचं आहे. आता बघा छान असं शिजलेलं आहे हे. एक 5 मिनिट छान असं मसाल्यामध्ये परतवून घेतले भाज्या सगळ्या आणि मॅश पण झालेल्या आहेत आपल्या भाज्या चांगल्या. आता बघा भाज्या चांगल्या मिक्स झाल्यात. आता ना भाजीमधलंच पाणी होतं ते घालून घेते मी. आणि ना ह्या भाजीला ना पाणी गरमच वापरायचं आहे, नाहीतर ना टेस्ट बदलते बघा. तर आता पाणी घातलेलं आहे, तुम्ही तुम्हाला लागते तेवढं तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता पाणी. आता पाणी घालून घेतल्यानंतर एक 5 मिनिट चांगलं शिजवून घ्यायचं हे. आता 5-10 मिनिट बी शिजवलं तरी टेस्ट छानच येते. बघू शकता आपली पावभाजी किती मस्त दिसायला लागलेली आहे, झालेली आहेत. आता बघूया भाजी शिजले का. तर बघू शकता आपली भाजी किती मस्त अशी शिजलेली आहे. आणि बघू शकता पूर्ण असं ना भाजी मिक्स झालेली आहे, थोडी पण असं दाणे दाणे राहिले नाही तर काय नाही. आता वरून ना थोडीशी कोथिंबीर टाकून घेते बारीक चिरलेली. आता मिक्स करून घेते चांगलं. आणि वरून ना थोडंसं बटर टाकून घेते, जेणेकरून छान शाईन येते भाजीला. आता ना पाव भाजून घेऊया आहे. तर आता पाव भाजून घेऊया. तर आता ही पाव घेतल्यात. तर आता इथं तवा घेतलेला आहे. आता ना याच्यावर थोडंसं बटर घालून घेते. तर बटर घालून घेते इथं.
थोडंसं, आणि त्याला वरून बी लावून घेते बटर मी आणि छान असं भाजून घ्यायचं याला. हे बघा, वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. थोडासा पावभाजीचा मसाला. तर हे बघू शकता, हे असं टाकून घ्यायचं आणि भाजून घ्यायचं आहे बघा असं. तर बघा, आता आतल्या बाजूने मी छान असं भाजून घेतलेलं आहे, बघू शकता. आता थोडंसं बटर लावून घेते त्याच्यावर मी, परतवून घेते आणि मस्त अशी आपली पाव भाजून तयार आहे. तर बघा, तुम्ही असं बी पाव भाजू शकता. बघा, पूर्ण फाकवायची याला. याला थोडंसं पावभाजी मसाला घालते मी याच्यावर, थोडीशी कोथिंबीर, बटर तर घातलेलंच आहे. आता याला मारून घ्यायचं, हे बघा असं लावून घेते मी आणि वरून बी थोडीशी पावभाजी मसाला आणि वरून थोडीशी कोथिंबीर. आता मस्त असे आपले पाव तयार झालेले आहेत. चला मग वाढून घेऊया.
तर इकडं आपली भाजी बी तयार झालेली आहे. या भाजीमध्ये कलरही कुठला घातलेला नाही, काही नाही, फक्त बीट घातलेल्यामुळं ना भाजीला कलर किती छान आलेला आहे तुम्ही बघू शकता. आणि अगदी कमी मसाल्याचा वापर करून आपली झटकीपट अशी पावभाजी तयार झालेली आहे. तर चला मग आता घेऊया वाढून. तर सगळ्यात पहिलं ना पाव घ्यायचे, त्यानंतर दुसऱ्या साईडला ना भाजी वाढून घेतलेली, नंतर बाजूला थोडासा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि सोबत मस्त असं लिंबू घ्यायचं आणि मस्त अशी आपली पावभाजी तयार झालेली आहे. आणि पावभाजी म्हणलं की ते बटरशिवाय तर अधुरीच आहे पावभाजी, त्याच्यामुळं ना वरून असं आपलं बटर घालून घ्यायचं आणि मस्त अशी आपली पावभाजी तयार. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं.